नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत दीड वर्षापूर्वी गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून मुकादमावर गोळीबार दोघांवर गुन्हा दाखल दीड वर्ष जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून जामखेड तालुक्यातील पाटोदा गरडाचे येथे मुकादमावर गोळीबार करण्यात आलाय या गोळीबारात मुकादमाच्या पायाला गोळी लागली असून ते जखमी झाले आहेत तर त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगर येथे पाठविण्यात आले आहे तर गोळीबार करणारे दोन आरोपी फरार असून त्यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशनला जिवे मारण्याचा प्रयत्न आणि आर्म आर्मसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर फरार आरोपींचा शोध नगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि जामखेड पोलीस घेत आहेत याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की घटनेतील फिर्यादी आबेद बाबूलाल पठाण राहणार गरडाचे पाटोदा तालुका जामखेड हे ऊसतोड कामगाराचे मुकादम आहेत यांच्याकडे लक्ष्मण कल्याण काळे राहणार जामखेड हा ऊसतोड मजूर कामाला होता सदर मजूर लक्ष्मण काळे यास आर्थिक कारणावरून दीड वर्षापूर्वी यातील आरोपी अक्षय विश्वनाथ मोरे राहणार पाटोदा गरडाचे याने मारहाण केली होती म्हणून दीड वर्षापूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला अक्षय मोरे विरोधात तक्रार नोंदवली होती आणि याचाच राग मनात धरून दिनांक तीन मार्च रोजी रात्री एक वाजता आरोपी अक्षय विश्वनाथ मोरे याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने फिर्यादी आबेद पठान यांच्यावर तीन राऊंड फायर केलेत यामध्ये एक गोळी आबेद पठाण यांच्या पायाला लागल्याने ते या गोळीबारात जखमी झाले आहेत त्यांना तातडीने नगर येथील शासकीय दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले गोळीबार झाल्यावर आरोपी एका कला केंद्र चालकाच्या नातेवाईकाची गाडी घेऊन फरार झालाय त्यामुळे पोलिसांनी सध्या चौकशीसाठी दोन जणांना ताब्यात घेतला आहे सदर घटनास्थळी तातडीने अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी भेट दिली आरोपींच्या शोधासाठी तीन पथके तैनात करण्यात आली असून लवकरच आरोपीला पकडण्यात येईल अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम तायडे हे करत आहेत त्याच्यामध्ये आपण एक तीनशे सात चौतीस पाचशे चार आणि आमशेठ तीन पंचवीस सन्वय मला दाखल केलेला आहे त्यातील जे फिर्यादी आहेत त्यांना एक उजव्या पायाच्या पोटरीला गोळी चाटून गेलेली आहे फिर्यादी सध्या नगरमध्ये आहेत उपचार घेत आहेत आणि आरोपी शोधासाठी आम्ही तीन पथकं नेमलेली आहेत आणि लवकरच आम्ही आरोपीला अटक मी अबेर पठाण पाटो माजे से, माजे से ते मी पाटोदा इथे रहिवासी असून माझे शेत माझ्या शेतात ऊस तोडून मजूर रात्रीचे एक वाजून पंधरा मिनिटांनी मी त्यांना सोडायला चाललो होतो त्याच्या मग माझ्या मा पाठीमाग पाटला चिंग्याने त्याच्या घरापासून पाटला केला पाटोद्याच्या चौकापर्यंत करत पाटोद्याच्या चौकात मी माझ्या ऊसाच्या टेलरसमोर गाडी थांबवली तेव्हा डायरेक्ट माझ्यापासी शिवीगाळ देत जे दे, दे आला माझ्यावर फायरिंग केली माझ्या उजव्या पायाला गोळी लागली आणि ती जामखेडला निघून गेले किती जण होते दोघ जण होते खाली उतरलेले टिंग्या फायरिंग करीत होता एक जणच्या हातात काही होतं ते काय मला अंधारात माझे याच्यामुळं काय दिसलं नाही